आपल्या राष्ट्राचे पितामह राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे त्या ठिकाणी पूजन करावं, की ज्यांनी सत्य आणि अहिंसेच्या बळावरती आणि सत्याग्रहाच्या बळावरती आपल्याला शांतीच्या मार्गाने त्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवून दिलं, अशा राष्ट्रपती महात्मा गांधी त्या ठिकाणी अभिवादन होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. त्याचबरोबर भारतीयांच्या मनामनामध्ये सर्वप्रथम स्वराज्य आणि त्याची ज्योत पेटवणारे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही प्रतिमेचं त्या ठिकाणी आपल्याला पूजन करायचं आहे, की ज्यांनी देश घडविला आणि सर्व देशवासियांना स्वाभिमाना
नमस्कार मित्रांनो, Zamini Haqikat YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, फुलंब्री तालुक्यामध्ये 13, 14 आणि ऑगस्ट 15 रोजी सारखे 2-3 दिवस सारखे तिरंगा रॅली काढण्यात आली. प्रत्येक गावामध्ये तसं बघायला मिळालं. आळंदमध्ये विशेष करून 3 दिवस तिरंगा रॅली जिल्हा परिषद शाळा, न्यू हायस्कूल, विविध प्रायव्हेट शाळा, गावकऱ्यांसमवेत ऑगस्ट 15चा सण उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. त्यावेळीचे छायाचित्र आणि व्हिडिओ आपण बघू शकता.